मी दीपाली कर आपले स्वागत करते आणि आता पाहूया बातम्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मॉरिशसचे पंतप्रधान डॉ नवीन चंद्र राम गुलाम यांच्या उपस्थितीत दोन्ही देशांदरम्यान प्रतिनिधी मंडळ स्तरावर चर्चा झाली यानंतर दोन्ही देशांच्या पंतप्रधानांनी संयुक्त निवेदन जारी केलं मॉरिशस आणि भारत सांस्कृतिकदृष्ट्याही जोडले गेले असून आर्थिक आणि सामाजिक प्रगतीच्या मार्गावर दोन्ही देश परस्परांचे सहकारी असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं भारत और मॉरिशस का संबंध केवल हिंद महासागर से ही नहीं बल्कि हमारी साझी सांस्कृतिक परंपराओं और मूल्यों से भी जुड़ा है हम आर्थिक और सामाजिक प्रगति की राह पर एक दूसरे के साथी हैं प्राकृतिक आपदा हो या कोविड विपदा हमने हमेशा एक दूसरे का साथ दिया है रक्षा हो या शिक्षा स्वास्थ्य हो या स्पेस हम हर क्षेत्र में कंधे से कंधा मिलाकर चल रहे हैं भारत आणि मॉरिशस यांच्यात गेल्या दहा वर्षात संरक्षण संबंधांना नवा आयाम प्राप्त झाल्याचं पंतप्रधान म्हणाले मॉरिशस संसदेची नवीन इमारत उभारण्यासाठी भारत सहकार्य करणार असल्याचंही पंतप्रधानांनी सांगितलं आपले में, में कई नए आयाम जोडे विकास सहयोग और क्षमता निर्माण में नए कीर्तिमान स्थापित किए गए हैं साथियों आज प्रधानमंत्री नवीन चंद्र रामगुलाम और मैंने भारत मॉरिशियस साझेदारी को एनहेंस स्ट्रेटेजिक पार्टनरशिप का दर्जी, दर्जा देने का निर्णय लिया है हमने निर्णय लिया कि मोरिसस में पार्लियामेंट की नई बिल्डिंग बनाने में भारत सहयोग करेगा प्रधानमंत्री जी और मैं सहमत है कि रक्षा सहयोग और मैरिटाइम सिक्योरिटी हमारी स्ट्रेटेजिक पार्टनरशिप का अहम हिस्सा है फ्री ओपन सिक्योर एंड सेफ इंडियन ओशन हमारी साझी प्राथमिकता आहे हम मॉरिशस के एक्सक्लूसिव इकोनॉमिक झोन की सुरक्षा में पूर्णन सहयोग देने के लिए प्रतिबद्ध है यावेळे दोन्ही देशांदरम्यान आठ सामंजस्य करार झाले सेंट्रल बँक ऑफ मॉरिशस आणि रिझर्व बँक ऑफ इंडिया यांच्यातला करार पथ सुविधा करार भारतीय नौदल आणि मॉरिशस पोलीस यांच्यातला करार सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्रात भारत आणि मॉरिशस यांच्या दरम्यान झालेल्या करारांचा यामध्ये समावेश आहे यावेळी पंतप्रधानांनी ग्लोबल साऊथ साठी महासागर या नव्या उपक्रमाची घोषणा केली महासागर म्हणजे संपूर्ण परिसराच्या सुरक्षा आणि समृद्धीसाठी परस्पर सहकार्य आणि सर्वकष विकासासाठीची वाटचाल या उपक्रमाअंतर्गत विकासासाठीचा व्यापार क्षमता बांधणी यांचा समावेश असेल हा उपक्रम भारत आणि मॉरिशस दरम्यानच्या दीर्घकालीन संबंधांचं महत्व अधोरेखित करणारा आहे आपला यशस्वी दौरा संपवून पंतप्रधान मायदेशी रवाना झाले आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी मॉरिशसच्या सत्तावन्नाव्या राष्ट्रीय दिना